काम कायमस्वरूपी करू द्या. तिचा आणि कायदा बनवण्याचा काही अर्थार्थी संबंध नाही. कायदा पारित झाला नोंदीच्या आधारावर, नोंदी सापडू द्या. कारण त्या नोंदी जर हक्काच्या सापडत गेल्या, जशा 54 लाख सापडल्या तशा, तर मराठ्यांच्या डोक्याचा ताण गेला. आणि तुम्हाला आता याच्यातलं विशेष काम सांगतो, हे आरक्षण चॅलेंज होत नाही, मराठ्यांनी भिवू नका. या नोंदी सापडल्या ते चॅलेंज होत नाही. जर चॅलेंज एखादा म्हणतो, एखादा म्हणजे ती जाणतेच नाव नाही घ्यायचं आजच्या बैठकीत, हे जाऊन तिकडे ते मग म्हणा तोंड खवळत बर का. चॅलेंज जर करायचं म्हणलं, नोंदी चॅलेंज होत नाही. हे मराठीने जर समजून घेतलं की मराठी करून टेन्शनच नाही घेत. जर चॅलेंज करायचं म्हणलं तर प्रत्येकाची करावं लागेल, प्रत्येकाच्या. अगं बाय बाय बाय, 54 लाख नोंदी, 54 लाख तो वकीलच आणावं लागतील. ते अशक्य. मराठ्यांची एकही नोंद चॅलेंज होऊ शकत नाही हो. मी तुम्हाला खात्रीपूर्वक शब्द देतो.